नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या Mission Stenography YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मराठी लघुलेखन साठ शब्द प्रति मिनिट, गती उतारा सुरू. कोरडवाहू शेतीला प्राधान्य आणि पाणी पुरवठ्याच्या उपलब्ध साधनांचा कमाल वापर करण्यावर या संस्थेने विशेष भर दिला आहे. गेल्या दोन वर्षांत या संस्थेच्या कोइंबतूर, हैदराबाद आणि कलकत्ता येथे भरलेल्या शेतकी विषयक परिसंवादात आणि चर्चासत्रात असा भर देण्याबरोबरच शेतकीशी निगडीत असलेल्या इतर बाबी आणि प्रशासकीय कार्य याबाबतही सखोल चर्चा करण्यात आली. या परिसंवादांना निरनिराळ्या राज्याचे शेतकी मंत्री, आमदार, खासदार, शेतकी अर्थशास्त्रज्ञ तसेच शेतीशी संबंधित अशा केंद्रीय आणि राज्य सरकारच्या विविध खात्यांचे अधिकारी हजर होते. या सर्वांनी परिसंवादातील चर्चेच्या अनुषंगाने केंद्र आणि राज्य सरकारच्या संबंधित खात्याच्या नजरेस या परिसंवादातील शिफारशी आणून त्या संदर्भात स्वतःही काही सूचना केल्या. सातव्या योजनेत कोरडवाहू शेतीला दिलेले अग्रक्रम आणि उपलब्ध जलसंपत्तीचा कमाल उपयोग करून घेण्यावर दिलेला भर याचा विचार करता राज्य आणि केंद्र सरकारने या शिफारशींना विशेष महत्त्व दिल्याचे दिसते.
तथापि शेतकी विकासाच्या अनेक क्षेत्रांत विविध पातळ्यांवर कोणकोणती आणि कशी उपाययोजना करता येईल, तसेच त्यामध्ये सुसूत्रता साधून शेतीचा सर्वांगीण विकास कसा होईल याचा एकत्र बसून विचार खरोखर झाला पाहिजे. एकोणीसशे साठ नंतरच्या काही वर्षात हरित क्रांतीच्या प्रयोगाला जे काही यश लाभले त्यामुळे दुर्दैवाने एक आत्मसंतुष्ट वृत्ती निर्माण झाली. प्रत्यक्षात हे यश पंजाब, हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेश या विभागांतच मिळाले होते. स्टॉप.